खरं तर या ठिकाणी माझे सहकारी प्रत्येकाच्या घरी पोचत होते, परंतु मला काय घरी पोचता आलं नाही. अक्षरशः मी पेनूर, पाटकुलन, टाकळी सिकंदर ह्या गावामध्ये एकाही वाडी वस्तीवर न जाता किंवा एकाच्याही घरी न जाता जे प्रेम ह्या मला दिलं, खरं तर त्या माझ्या मायबाप जनतेचं, माझ्या सहकार्याचं मी अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. कारण का तर मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे. मी कामाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी गेलो आणि मला विश्वास होता की ही जनता मला कामाला प्राधान्य देईल. आणि खरं तर ह्या झेडपी गटातील गावांनी कामाच्या विकासाच्या माणसाला मतदान करून निवडून दिलं, परंतु ज्या ज्या घरी मी पोचलो नसेल त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुम्हीच माझे सर्वस्व आहात अशा पद्धतीने मी एक विनंती करतो. खरं तर एकटा माणूस एक वेगळीकडे पडल्यानंतर काय अवस्था होती ही या येणाऱ्या गेलेल्या मी या 10-15 दिवसामध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये पाहिलं, परंतु तुम्ही माझी साथ सोडली नाही. मी तुमच्या घरी न पोचून देखील तुम्ही जे मला सहकार्य केलं, मी कुणाला एक रुपया देऊ शकलो नाही तरी देखील मला तुम्ही सोडलं नाही. खरं तर मी मानावं एवढं करावं एवढं कौतुक तुमचं कमी आहे. खरं तर तुमचं पाय धुवून पाणी प्यावा एवढं तुम्ही मला जीव लावला, एवढं तुम्ही मला सहकार्य करून मतदानारोपी सहकार्य केलं. खरं तर मी ह्या मायबाप जनतेचं आयुष्यात माझ्या हे ऋण विसरू शकणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये झालेली निवडणूक 9 तारखेपर्यंत मतदान झालं, 7 तारखेला मतदान झालं, 9 तारखेला निकाल लागला, तेव्हापासून माझी सर्व कोणीही माझं विरोधक नाही. प्रत्येक येईल त्या व्यक्तीचं मी काम करणार आणि प्रत्येकाला न्याय देण्याचा 100% प्रयत्न करणार. कारण का तर कोण कुणाचा आहे, कोण कुणाच्या जवळचा आहे हे मी कुठेही पाहणार नाही. जो येईल तो माणसाचं, ज्या येईल त्या माणसाचं मी काम करणार. कुणाला आपल्याला मध्यस्थी लागत नाही, कुणाची अपॉइंटमेंट लागत नाही. डायरेक्ट यायचं, डायरेक्ट कॉल करायचा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. ह्या पद्धतीनं जे चरणराज चवरेचं नाव या भागात झालंय ते काम मी ह्या तालुक्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये 100% पार पाडीन. परत एक वेळा माझ्या झेडपी गटातील माझ्या मतदार बंधू भगिनींना हात जोडून माफी मागतो की मी तुमच्या घरी पोहोचलो नाही, तरी देखील तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपली माफी मागतो.